नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भिवंडी लोकसभा निवडणुकीत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी 66,121 मतांनी पराभव केला. पाहूयात सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे नेमके कोण आहेत. सुरेश म्हात्रे हे अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात. त्यांनी विविध सामाजिक संस्था आणि संघटनांबरोबर काम केलंय. सध्या धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट, धर्मवीर मित्रमंडळ, तेजस्वी एज्युकेशन सोसायटी यासारख्या सामाजिक संस्थांचे अध्यक्ष म्हणून ते काम करतात. अनेकांना त्यांनी आर्थिक मदत केल्यामुळे भिवंडीत मोठ्या संख्येने वास्तव्यात असलेल्या आगरी समाजात त्यांना मानणारा मतदार वर्ग मोठा आहे. सामाजिक कारकिर्दीबरोबरच त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द 1996 मध्ये सुरू केली. 1996 मध्ये त्यांना शिवसेनेचे शाखा प्रमुख पद देण्यात आलं, तर 2000 मध्ये शिवसेना विभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. पुढे 2004 मध्ये शिवसेना भिवंडीच्या उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. त्यानंतर 2009 मध्ये त्यांनी पहिल्यांदाच भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली. मात्र त्यानंतर 2011 मध्ये म्हात्रे यांनी मनसे पक्षात प्रवेश केला व भिवंडीच्या तालुका अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. 2013 मध्ये मनसेच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. त्यानंतर पुन्हा 2014 मध्ये म्हात्रेंनी भिवंडीतून मनसेतर्फे निवडणूक लढवली. त्यावेळी देखील त्यांच्या विरोधात कपिल पाटील हेच उमेदवार होते. 2015 साली त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला व ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. पुढे 2017 मध्ये ठाणे जिल्हा परिषद सदस्यपदी त्यांची निवड झाली आणि 2018 साली ठाणे जिल्हा परिषदेच्या शिवसेना गटनेतेपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. 2021 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला व ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. 2022 मध्ये पुन्हा त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. भिवंडी लोकसभेच्या संपर्क प्रमुखपदी त्यांची वर्णी लागली. तर 2024 ला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. अखेर बाळूमामा म्हात्रे यांनी भिवंडी लोकसभेतून निवडणूक लढवत मंत्री कपिल पाटील यांचा 66,121 मतांनी पराभव केला.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.